हॅलो, नमस्ते, मी सीमा. आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की एकोणीस जानेवारीला सानवीचा वाढदिवस झाला आणि त्याच दिवशी आपलं बाळाचं बोरन्हाण देखील मी केलं होतं. आणि ह्या वर्षी कुठेही बाहेर न जाता घरीच आहे ना मी मस्त असा चिकन दालचा केला होता. आणि त्यावेळेला आहे ना मला त्या व्हिडिओमध्ये रेसिपी तुमच्याशी शेअर करता आली नाही, परंतु शूटिंग मात्र मी करून ठेवलं होतं आणि माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी मी आज चिकन दालच्याची रेसिपी शेअर करणार आहे. व्हेज दालचा कसा करायचा ना त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, ती देखील तुम्ही नक्की एकदा चेक करा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण चिकन दालचा कसा करायचा ते बघूयात. हा चिकन दालचा आहे ना जवळजवळ मी एक दहा माणसांच्या अंदाजाने केला होता, परंतु तो आहे ना दालचा जवळजवळ पंधरा लोकांना देखील आरामात पुरू शकतो अशा पद्धतीने आहे. तर प्रमाणासहित आपण आज चिकन दालचा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला एक हजार सबस्क्रायबरची गरज आहे. चला तर मग बघूयात चिकन दालचा. तर दालचा बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. काही लोक फक्त हरभरा डाळीचा देखील दालचा बनवतात, परंतु मला नाही वाटत हरभरा डाळ एवढी पोटासाठी चांगली आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत ना, तिन्ही प्रकारच्या डाळी आपण मिक्स करणार आहोत. तर इथे ना मी अर्धा किलो तुरीची डाळ घेतलेली आहे, पावशेर मूग डाळ आणि पावशेर लाल मसुराची डाळ घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तिन्ही डाळी मी छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, एकत्र करणार आहे. आणि एक किलो डाळीसाठी आहे ना आपण दोन किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून आदल्या रात्रीचे ना मॅरिनेट करून ठेवलं होतं. मॅरिनेशनसाठी मी वापरलेलं आहे लिंबू, हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ. असं मस्त त्याला चोळून घ्यायचं आहे आणि रात्रभर छान असं मॅरिनेट करायचं आहे. तर चला आता आपण काय करूयात, मस्त ही डाळ धुवून घेतलेली आहे मी आणि कुकरमध्ये शिजायला टाकूयात. ही डाळ पूर्णतः मऊ शिजवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी कुकरला कमीत कमी एक पाच शिट्ट्या तरी द्या आणि जर आपली क्वांटिटी जास्त आहे तर एक एखादी शिट्टी एक्स्ट्रा दिली तरी चालेल. आता भाज्या मी कुठल्या कुठल्या घेतलेल्या आहेत दालच्यासाठी, तर इथे मी घेतलेला आहे पुदिना, कोथिंबीर आणि सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे आंबट चुका. तो क्वांटिटी तुम्ही इथं बघू शकता. आंबट चुका जवळजवळ मी एक मोठी गड्डी बारीक चिरून घेतलेली आहे, पुदिना देखील एक गड्डी घेतलेली आहे आणि कोथिंबीर अर्धा गड्डी घेतलेली आहे. त्याचसोबत आपल्याला टोमॅटो लागणार आहे आणि दुधी भोपळा लागणार आहे.
तर चला आता आपल्या मस्तपैकी भाज्या वगैरे चिरून धुवून घेतले घेतले जाणार आहेत. आणि डाळ तुम्ही बघू शकता इथे मी डायरेक्टली कुकरला लावलेली आहे कारण क्वांटिटी माझी जास्त आहे. धुवून वगैरे घेतलेले आहेत, तिन्ही डाळी एकत्र केलेल्या आहेत, पाणी टाकलेलं आहे पुरेसं आणि ह्या ज्या चिरून घेतलेल्या भाज्या आहेत ना त्या देखील मी ह्याच्यात टाकलेल्या आहे. त्याचसोबत टोमॅटो टाकलेला आहे आणि आता छान कुकरला मस्तपैकी अशा पाच सहा शिट्ट्या दे देऊन घेणार आहे मी आणि मस्त अशी मऊ डाळ शिजवून घेणार आहे. चला तर आता डाळ आपली शिजायला टाकून झालेली आहे. दुसरीकडे आपण आता चिकन शिजवून घेऊयात. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, एका सेपरेट कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे मी आणि अख्खे खडे गरम मसाले टाकलेले आहेत. जेवढे खडे गरम मसाले आपल्याकडे आहेत तेवढे सगळे मी टाकलेले आहेत. थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि कांदा छान असा लाल परतून घेणार आहे. याच्यामध्ये अजून एक ऑप्शन तुम्हाला सांगते, अजून जास्त चिकनला टेस्ट येण्यासाठी तुम्हाला जर हवं असेल तर कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण देखील तुम्ही याच्यामध्ये छान असं परतून घेऊ शकता. तर आता हे जे चिकन आहे ना मी मस्त असं फ्राय करून घेतलं आहे. याच्यामध्ये छान असं पाणी सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि मग पुरेसं पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये आणि चांगल्या एक चार एक चार पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. आता चिकनची क्वांटिटी किती आहे त्याच्या हिशोबाने तुमच्या ज्या कुकरच्या शिट्ट्या आहेत त्या तुम्ही कमी जास्त करून घ्या. आता मला अंदाज आहे की माझ्या कुकरमध्ये साधारण किती शिट्ट्या याच्या चिकन शिजण्यासाठी लागू शकतात. तर छान असं मऊसर शि चिकन आपण इथे शिजवून घेणार आहोत. चला तर मग आता दुसरीकडे आपली डाळ देखील छान अशी शिजून झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल की पूर्ण भाज्या ह्याच्यामध्ये अशा एकजीव झालेल्या आहे आणि डाळ तर अगदी म्हणजे दिसतही नाही, घोटायची देखील गरज नाही आहे, हटून देखील घ्यायची गरज नाही आहे. इतकं छान असं मऊ आपली डाळ शिजून झालेली आहे. आता तो जो दुधी भोपळा आपण घेतल्या घेतला होता ना तो वेगळा आपल्याला सेपरेटली शिजवून घ्यायचा आहे. तो ह्या डाळीमध्ये किंवा चिकनमध्ये टाकून कधीही शिजवायचा नाही, नाहीतर अगदी पूर्ण गाळ होऊन जाईल. तर मी डायरेक्टली त्याला त्याचे ना ओव्हनमध्ये मी शिजवून घेतला होता. तुम्ही असं सेपरेटली एखाद्या पातेल्यामध्ये पाणी टाकून देखील शिजवून घेऊ शकता. चला तर मग आता आपली डाळ शिजवून झालेली आहे, चिकन देखील शिजवून झालेलं आहे. आता आपण दालचा करायला घेऊयात. आता दालचा करण्यासाठी मी भलं मोठं मस्त पातेलं घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे मी क्वांटिटी जास्त करणार आहे, त्याच्यामुळे मोठं पातेलं घेतलेलं आहे. ह्या तेलामध्ये दणदणीत अशी छान जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी आपण तयार केलेली तुम्ही बघितलं. याच्यामध्ये कांदा आहे ना मस्त असा लाल गुलाबीसर रंगावर करून घेतलेला आहे. आणि आता मसाले याच्यामध्ये कुठले कुठले टाकायचे, तर छान असा लाल भडक कलर येण्यासाठी लाल काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. घरात जो कुठला तुमच्या काळा मसाला अवेलेबल आहे ना तो टाकून द्या त्याच्यामध्ये. आणि लकीचा जो दालचा मसाला येतो ना तो मी इथे दोन पाकिटं वापरलेला आहे. कुठल्याही कंपनीचा दालचा मसाला चालेल, मा आमच्या इथे दा लकीचा अवेलेबल आहे तो मी इथे वापरलेला आहे.
आणि आलं लसूण पेस्ट, आता आलं लसूण पेस्ट आपल्या जो चिकन मॅरिनेट केलं होतं ना आपण त्याच्यामध्ये त्याला देखील आपण लावलेली आहे. त्याच्यामुळे मापातच आलं लसूण पेस्ट टाकायची, नाहीतर मग त्याचा जास्त असं उग्र वास येऊ शकतो. तर छान असं आपले सगळे मसाले परतून झालेले आहे. सर्वात शेवटी मी इथं सांबार मसाला टाकलेला आहे. सांबार मसाल्याने देखील एक खूप मस्त असा वेगळा फ्लेवर इथे लागतो. तर चला आता इथे मसाले वगैरे सगळे आपले फ्राय करून झालेले आहे. छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं, म्हणजे ना आपल्या दालच्याला छान असा कलर येतो, तर्री पण मस्त येते. आणि आता आपण काय करणार आहोत, आपलं जे चिकन आपण शिजवून घेतलेलं होतं ना, तर फक्त पीस पीस पहिले टाकायचे आहे, पाणी लगेच टाकायचं नाही आहे. आणि हे जे चिकनचे पीस आहेत ना, हे टाकल्यानंतर देखील मस्त असं त्या मसाल्यांमध्ये हे चिकन पुन्हा एकदा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. एक दोन वेळा छान असं झाकण ठेवायचं, म्हणजे ना त्या वाफेमुळे ना हे जे मसाला आहे तो चिकनच्या आतपर्यंत जातो. चला आता इथे छान असं चिकन मसाल्यामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण जी काही डाळ शिजवून घेतली होती ना ती सगळी याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि ज्या प्रमाणात तुम्हाला क्वांटिटी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. जे चिकन शिजवून जे पाणी राहिलेलं होतं ना ते देखील मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि वरून वरून देखील तुम्ही थोडंसं पाणी कोमट करून याच्यामध्ये टाकू शकता. आता दालचा आहे ना शक्यतो असं जरा घट्टच असतो, माझा जरा किंचित थोडा जास्त घट्ट झाला होता, तर तुमच्या हिशोबावर तुम्हाला जसं ॲडजस्ट करायचं आहे ना याची पातळ कन्सिस्टन्सी ती तुम्ही याच्यामध्ये ॲडजस्ट करा पाणी. आणि वरून जो आपण दुधी भोपळा जो शिजवून टाकलेला होता ना तो देखील याच्यामध्ये टाकायचा आहे.
आणि सर्वात शेवटी आहे ना चिंचेचा कोळ टाकायचा आहे. जेवढा आंबटपणा तुम्हाला हवा असेल ना त्या हिशोबाने तुम्ही चिंचेचा कोळ याच्यामध्ये टाकू शकता.
बस, तर आपला दालचा तयार झालेला आहे. वरण मस्त कोथिंबीर घालायची भरपूर आणि हा गरम गरम चिकन दालचा सर्व करायचा आहे. तर आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या घरी इतका गोंधळ होता त्या दिवशी, बड्डे, त्याच्यानंतर बाळाचं बोरन्हाण, माझं संक्रांतीचं हळदी कुंकू, बरेचसे पाहुणे मंडळी सगळे येणार होतं आणि बाळाची गडबड, डेकोरेशनची गडबड, त्याच्यामध्ये मी हे सगळं बनवण्याचं घाट घातला होता, दालचा भात वगैरे. त्याच्यामुळे ना मला सगळं तयार झाल्यानंतर असं फोटोशूट करायला चिकन दालच्याचं वेळच मिळाला नाही किंवा जमलंच नाही. तर मी ही छोटीशी क्लिप ॲड करत आहे. जेव्हा आम्ही सगळेजण जेवायला बसलो ना तेव्हा तुम्ही बघू शकता मम्मी सगळ्यांना ताटं वाढत होती आणि त्याच्यामध्ये ना आम्ही दालच्याबरोबर मस्त असा बुरून देखील आणला होता. बुरून आहे ना दालच्याबरोबर खूप छान लागतो. तर मम्मीनी येताना मस्त असे भरपूर बुरून घेऊन आले होते. तर सगळ्यांना वाढताना ना आम्ही बुरून, दालचा, भात असं सगळं वाढलं होतं आणि स्वीट देखील मी आणलं होतं ना. आम्ही सगळेजण मस्तपैकी चिकन दालच्याची मेजवानी त्या दिवशी खाल्लेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझी चिकन दालच्याची रेसिपी? आणि तुम्ही देखील आपला तुमच्या घरी आहे ना चिकन दालचा नक्की करून बघा एकदा. चला तर मग I hope so तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.